दादांच्या सूचना, नेहमीचा एकवीस रुपयाचा प्रघात आहे तो फार जुना झाला आहे. हे शंभर रुपये घर खर्चाला आणि शंभर रुपये ज्याला ऊसाची लागण करायची जूनमध्ये, आता आडसाला लागणी करायची, सरी तोडावं लागते, ऊस बेणं आणावं लागतं, दाबावं लागतं, तणनाशक औषध मारावं लागतं, ह्याला शंभर रुपये टोटल हातात राहिले पाहिजे. पण आम्ही शंभरच्या जागेवर दोनशे रुपये दिले. मागच्या वर्षी जो ऊसाचा भाव दिला छत्तीसशे छत्तीस रुपये, माणसाला नुसतं सांगितलं तरी तेवढं आश्चर्य, छत्तीसशे छत्तीस, त्याला आश्चर्य वाटतंय. आश्चर्य वाटण्यासारखी बाब आहे. त्यांच्या स्वप्नात कधी छत्तीस छत्तीस रुपये भाव मिळेल असं आलं नसेल. त्यांनी भाव दिले सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, चौतीसशे दिले, त्यात कर्ज ठेवले सहाशे रुपयाची आणि अठ्ठावीसशे दिला पण चौतीसशे दाखवला आणि म्हणून तरीसुद्धा बाराशे रुपये, त्या सहाशे रुपये बोगस आहे.
एवढं करून बाराशे ऐंशी तुमची जास्त आहे.
बाराशे ऐंशी आमचे जास्त आहे आणि त्यात पुन्हा हे आमच्या पूर्ण हा पगार धरला, आता दिलेले पैसे धरले तर आम्ही आता पंधराशे रुपये जास्त दिलेले.
दोनशे रुपये.
त्यांनी कसे कसे धरून टाकले तुम्हाला सांगतो आम्ही. युनियन बँक ऑफ इंडियाचे दहा कोटी साठ लाख भरले नाहीत आणि सगळं असताना तुम्ही चार वर्ष डिस्प्ले एक्सपान्शनचं काम करताय, एस्टिमेटच्या वर सत्तर कोटी खर्च करताय आणि कारखाना चालत नाही. आमच्या ताब्यात कारखाना आला त्यावेळी सहा हजार चारशेनं क्रशिंग होतो. आमच्याकडं साडेचारचा कार साडेचार कॅपॅसिटीचा कारखाना, सी डी सी डीचा कारखाना आम्ही सात हजार साडेसात हजार चालत होतो. ह्यांनी साडेसात हजारचा कारखाना केला, चार वर्षे मुदत घालवली, दीडपट पैसे खर्च केले आणि हे खर्च करून कारखाना सहा हजार चारशे चालतोय आणि दहा एकसष्टच्या रिकव्हरी आहे. गटारातून सगळं ज्यूस आणि सिरपचा पा सिरप जातोय, गटारातून जातोय, त्याचा लोट लोट सगळा तो सगळा पाय अहिल्या पुतळ्या अहिल्या देवींच्या पुतळ्याजवळ, तिथून पुढं गेस्ट हाऊस, तिथून पुढं गटारातून अगदी ओढ्याला जाऊन तो नदीला गेला. इतकी धुळधाण सगळ्या पाईपलाईन सोडलेल्या. ह्यांचं पाणी थंड पाणी कुठं जाते, गरम पाणी कुठं जाते, आणखीन काय गरम ज्यूस कुठं जाते, कशाचं काय मिळणार. सगळं एखाद्या मिक्स व्हायला लागलं, सगळे ॲसिडिटी ॲसिड पाय ॲसिडिक पाईप झाल्या, पाईप फुटल्या, ठिकठिकाणी सगळ्या पाण्याचे फवारे उडायला लागले, कामगाराला आत जाता येईना, आम्हाला संचालक म्हणून आत जाता येईना. इतका इतकं बेदुंद कारभार सगळा होता तो. तिथं कारखाना म्हणताच येईना त्याला. वर चांगला पत्रा होता तो काढून टाकला, कसला पत्रा होता आच्छादन सुद्धा वर ठेवला नाही. सगळ्या सगळा बेधुंद कारभार. आणि अशा परिस्थितीत मग काय केलं तुम्ही? तुम्ही थकबाक्या ठेवल्या, चौतीस चौतीस कोटी पंचावन्न लाख एस बी आय ठेवली, दहा कोटी साठ lakh bank of Union Bank of India तुम्ही भरले नाही, दोन कोटी साठ लाख गोरगरीब कामगारांनी जे काय आत्मा, कामगाराचं म्हणजे कारखाना, कार, कामगार हा कारखान्याचा आत्मा असतो. सभासद सभासद मंडळी सगळी अत्यंत जीव ओतून काम करतात, त्यांचा रजेचा पगार दोन कोटी साठ लाख रुपयांनी दिला नाही. आमच्या काळामध्ये कामगारांचा पूर्ण पाच वर्षाचा रजेचा पगार आम्ही दिला, तो देखील कोटीमध्येच आहे, तीन कोटी साठ लाखाच्या दरम्यान काहीतरी आहे तो. इतके सगळे खर्च आम्ही केले. बारा टक्क्यानं कामगार पगाराचा फरक मागचा देखील आम्ही परत तीन साडेतीन कोटी रुपये दिला. अशा पद्धतीनं सगळं देत असताना हा कारखाना चालत नव्हता आणि म्हणून आम्हाला आमच्या काळामध्ये दरवर्षी या कारखान्याला एक एक इव्हॅपोरेटर बॉडी अठ्ठेचाळीसशे बसवावं लागली, शिवाय दोन पॅन बसवावे लागले, कंटिन्युअस प्रोसेसच्या मशीन, सेंट्रिफ्युगलच्या सेंट्रिफ्युगलच्या कंटिन्युअस प्रोसेसच्या तीन मशीन घ्याव्या लागल्या, एक सल्फर भट्टी घ्यावी लागली. अशी बरीच कामं तिथं करावी लागली की जे
हे सगळं हे सगळं एकशे ब्याण्णव कोटी खर्चून पुन्हा करावं लागलं.
करून पुन्हा आमच्या खर्चातून, आमच्या आमच्या स्वतःच्या वर्किंग कॅपिटलमधून हे खर्च आम्ही केलं. आम्ही कुठलंही कर्ज घेतलं नाही. आम्ही बेसल डोस दिला तरी कर्ज घेतलं नाही, आम्ही हे खर्च करतोय तरी कर्ज घेतलं नाही, कारण कारखाना चांगला चालला पाहिजे हे आमचं ध्येय होतं. ज्याकरता आपण हे सगळं केलेलं आहे, हे कोट्यावधी रुपये ह्या मंडळीने कुठं घालवले आम्हाला माहीत नाही, परंतु कारखाना मात्र जागे जा पूर्वी करत त्यापेक्षाही मागं. मागच्या पाच वर्षामध्ये त्यांच्या काळात त्यांनी चव्वेचाळीस लाखाचं क्रशिंग केलं. पाच वर्षामध्ये चव्वेचाळीस लाख लाखाचं क्रशिंग म्हणजे वर्षाला साडेआठ लाखाचं क्रशिंग केलं. या संचालक मंडळाने यांच्या काळामध्ये पासष्ट लाखाचं क्रशिंग केलं. पासष्ट लाखाचं क्रशिंग म्हणजे अकरी पाची पंचावन्न, तेरी पाची पासष्ट, तेरा लाखाचं क्रशिंग सरासरी दर वर्षाला केलं.
तेरा पाच पासष्ट सरासरी.
त्यांच्या दुप्पट आपण क्रशिंग केलेलं आहे. आणि असं असताना ह्यांनी कारखाना चालत नाही. आमच्या नेत्याने सकाळी पाच वाजता आम्हाला फोन केला की तुम्ही कारखान्यात आधी जा. आम्ही कारखान्यात गेलो, सगळीकडे फवारे चालले, सगळीकडे कारंजे चाललेले आहेत, कुठं खडले फड्डे फड्डे पडलेत, कुठं विजेचं कारण बसत आहेत, कुठं मशिनरी बंद आहे, कुठं मॅन्युफॅक्चरिंगला सहा हजार चारशे टन ऊस ऊस गाळल्यानंतर त्याचा जो रस जातोय, त्याचा ज्यूस जाऊन पुढं काय सिरप होतोय त्याचा, तो देखील तिथे ॲब्सॉर्ब होत नव्हता, त्याची साखर तयार होत नव्हती आणि तो गटरात चालला होता. आणि ते गटारात चाललेलं परवा डोर्लेवाड्यामध्ये त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, आमचा सिरप गटारात गेला चालते, आमचा रस गटारात गेला चालते, परंतु आम्ही चौतीसशे रुपये भाव दिला का नाही.
म्हणजे हे दरोडेखोराच्या उलट्या बोंबा कशा आहेत? अरे ह्या साखर कारखान्यातला ऊस असो, ऊसाचं बगॅस असो, ऊसाचे मळी असो, आमची माती ही आमची लक्ष्मी आहे, हे दैवत आहे शेतकऱ्याचं. आणि तुम्ही रस गटार रस गटारात केला आणि ज्यूस शिरप गटारात गेला चालते तुम्हाला म्हणता. आणि तुम्ही भाव कसा दिला चौतीसशे रुपये? पासष्ट कोटी पासष्ट सत्तर कोटीची देणी तुम्ही ठेवली. म्हणजे तुमच्या गळीत झालेल्या ऊसाला सहाशे रुपये टन ऊस तुम्ही भाव तो बोगस दिला. सगळ्या थकबाक्या ठेवल्या आणि त्या पैसे भावात दिले, त्यामुळं सहाशे रुपये कमी, चौतीसशे दिलेच नाही, त्यांनी अठ्ठावीसशेच भाव दिला.
हे निवडणुकीच तोंडावर दिलं होतं.
हां, दाखवलं फक्त. आणि हे कोण भरणार हे ओझी? हे तुमची जबाबदाऱ्या करतोय, तुम्ही काय केलं याचं? सभासद शिबिर बंद पाडलं, बँकेकडे तोंड बंद केली सगळ्यांची. आणि अशा प्रकारचं ह्यांनी कुठलेही पैसे भरले नाहीत. आणि एस्टिमेटच्या दुप्पट जवळ दीडपटीच्या दे पावणे दोन पटीनं रक्कम घालवली. हे सगळं गेलं मित्रांनो. आम्ही जेव्हा दादांनी आम्हाला सांगितलं, आमचे नेते मार्गदर्शन करणारे आमचे आदरणीय अजितदादा यांनी सांगितलं, पहाटे पाचला फोन आला दादांचा, व तुम्ही कारखान्यात जा. कारखान्यात गेलो, सगळे फवारा चालले होते, परंतु आमच्या आधी पंधरा मिनटं व्ही एस आयची टीम येऊन बसली होती. व्ही एस आयची टीम तिथं तीन दिवस थांबली. त्यांनी सगळा सर्वे केला आणि सर्वे करून त्यांनी जो काही जे काय एस्टिमेट काढलं सांगितलं, ते काम आम्ही तातडीने सुरू करायला लागलो. आम्ही टीका करणं भांडणं हे का झालं काय नाही हे खोलात जाण्यापेक्षा पहिला कारखाना दुरुस्त करा. कारखाना दुरुस्त करायला म्हणावा लागलो. साखरेची क्वालिटी इतकी वाईट होती, काळी साखर, पिवळी साखर, अगदी इष्टगण कलर साखर, असली साखर ह्यांचा साखरेचं उत्पादन दोन तीन वर्षामध्ये काहीतरी लाखो प्रयत्नाने आम्ही साखर विकली. आणि आमच्या काळातल्या त्याच्या आधीच्या काळात साडे दहा लाख पोती साखर शिल्लक होती, ती त्या साखरेचं मात्र त्यांनी सगळा बट्ट्याबोळ केला. त्यांची साखर विक्रीची पद्धत बाजारात साडे सोमेश्वरची साखर विकत होती, त्याच्यापेक्षा जवळपास तीन चारशे रुपयानं कमी रेटने त्यांनी ही साखर विकली. काय विकली? त्यावेळी कंपाऊंड तोडले, श गोडाऊनचं शटर उचकटलं, पत्रे उचकटले आणि एका रात्रीमध्ये तीन लाख क्विंटल साखर त्यांनी गायब केली सगळी पंधरा सोळामध्ये. आणि यामध्ये फार मोठा घोटाळा झाला. इतके हे सगळं बजबज यांचा अत्यंत प्रचंड काळाकुट्ट कारभार आहे. फार वाईट काम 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 केलं या लोकांनी.
आता बापू तुम्ही असं म्हणता की ऊस तोडणी आणि हार्वेस्टिंगचे त्यांनी पैसे मागे ठेवले, हे तुमच्या काळात तुम्ही फेडले. त्यांचं असं म्हणणं आहे की ऊस तोड वाहतुकीचे कसे पण पैसे वाटले त्यांनी. म्हणजे जर तुम्ही असं म्हणताय तर तो आरोप वेगळा आणि प्रत्यक्षात ते सांगतायत ते वेगळं, मग याच्यावरती
नाही, आम्ही सांगतोय ते वस्तुस्थिती आहे. आमच्याकडे पेपर्स आहेत सगळ्याचे, आमची समोरासमोर बसायची तयारी आहे.
बँकेमध्ये रेकॉर्ड आहे, ते पैसे कुणी भरले, कधी भरले, कुणी घेतले, कधी घेतले. आणि ज्या अर्थी तुम्हाला या पथकाच्या वसुली पथकाच्या गाडी सांगितल्या, एक हप्ता आला तो भरला, त्याच्यानंतर त्यांचे सगळे हप्ते आम्ही भरले. परंतु मला सांगायचं की मग काय वैशिष्ट्यात काय, पुढचे हप्ते आम्ही सगळे भरलेत पाच वर्षामध्ये, पण तो हप्ता मार्चच्या आधी त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी भरायला पाहिजे होता. तर त्याच्यावर पद वथक वसुली वसुली पथक या माळ्या कारखान्यावर, ह्या कारखान्याच्या आयुष्यात कधी कोण वसुलीला कोणी आलं नाही, त्या गाड्या धडकल्या. ते आमच्या मनाला फार लागलं, सभासदाला फार लागलं. या साडेबावीस हजार कुटुंबियाच्या इज्जतीला ह्यांनी हात घातला आणि ह्यांच्या नाकर्तेपणामुळे झाले. ह्या नाकर्ते मंडळींना बोलायचा काही अधिकार नाही. यांनी काम दाखवा, यांचं काय केलं यांनी. पाच वर्षामध्ये सरासरी भाव साखरेचा किती दिला? एकोणतीस रुपये दिला. आम्ही त्यांच्यापेक्षा बाराशे ऐंशी रुपये भाव दिला जादा पाच वर्षामध्ये.
पाच वर्ष.
तो देऊन आता परत हे दोनशे रुपये काल काल वर्ग केलेत. आता ह्या वर्षीचा भाव आपण तेहतीसशे बावीस तेहतीसशे बत्तीस रुपये ॲडव्हान्स दिला आहे. महाराष्ट्रामध्ये चालू वर्षाच्या गळीत हंगामामध्ये तेहतीसशे बत्तीसशे बत्तीस बत्तीस रुपये ॲडव्हान्स देणारा एकही कारखाना महाराष्ट्रात नाही.
त्यात एवढे साखर उतरले, पण अकरा पॉईंट एकोणतीस लाख साखर उतरले, एवढे साखर उतरले, एवढा भाव देणार.
हा महाराष्ट्रात सगळ्यात अग्रेसर कारखाना आहे, सगळ्यात आघाडीवर कारखाना आहे. तेहतीसशे बत्तीस रुपये अद्यापर्यंत कुणीही कारखाना दिलेला नाही. परंतु आमच्या नेत्यांच्या सूचना आहेत आम्हाला की तुम्हाला सुरुवातीला रिकव्हरी कमी असते, रिकव्हरी कमी असल्यामुळे साखरेचं उत्पादन कमी होतं आणि साखर जशी उत्पादित होईल तसं साखरेच्या पोत्यावर आपल्या बँका कर्ज देतात आणि ते कर्ज उपलब्ध होईल तसा तसा आपण ॲडव्हान्स दिला जातो. ते सुरुवातीला आपण तो ॲडव्हान्स दिला आणि आपली रिकव्हरी वाढत गेली. रिकव्हरी वाढत गेल्यास साखरेचं उत्पादन वाढतं आहे. साखरेचं उत्पादन वाढले की आपल्या बँका त्या कर्ज कर्ज पुरेसे देतात. त्या पोत्यावर पुरेसं म्हणजे त्या पोत्या पोत्यावर दिसतं एवढं बसतं एवढं कर्ज देतात आणि त्या कर्जाचे आपल्याला पैसे आल्यानंतर आपल्या हातात पैसे आले. हातात पैसे आल्यानंतर आम्ही परत पुन्हा तीनशे बत्तीस रुपये दिले, असे एकतीसशे बत्तीस दिले. आणि आता परत पुन्हा जूनमध्ये जूनमध्ये लोकांना मुलांच्या शाळा असतात, सभासदांना मुलांच्या शाळा असतात, त्यांचं दप्तर असतं, त्यांचा युनिफॉर्म असतो, वाडवड ज्येष्ठ व वाडे वडीलधाऱ्यांचं आजार पाणी असतं, औषध पाणी असतं, याकरता पैसे लागतात. म्हणून दादांच्या सूचना नेहमीचा एकवीस रुपयाचा प्रघात आहे तो फार जुना झाला आता. हे शंभर रुपये घर खर्चाला आणि शंभर रुपये ज्याला ऊसाची लागण करायची जूनमध्ये, आता आडसाला लागणी करायच्यात, सरी तोडावी लागते, ऊस बेणं आणावं लागतं, दाबावं लागतं, तणनाशक औषध मारावं लागतं, ह्याला शंभर रुपये टना हातात राहिले पाहिजे. पण आम्ही शंभरच्या जागेवर दोनशे रुपये दिले. मागच्या वर्षी जो ऊसाचा भाव दिला छत्तीसशे छत्तीस रुपये. माणसाला नुसतं सांगितलं तरी तेवढं आश्चर्य, छत्तीसशे छत्तीस, त्याला आश्चर्य वाटतंय. आश्चर्य वाटण्यासारखी बाब आहे. त्यांच्या स्वप्नात कधी छत्तीस छत्तीस रुपये भाव मिळेल असं आलं नसेल. यांनी भाव दिले सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, चौतीसशे दिले, त्यात कर्ज ठेवले सहाशे रुपयाची आणि अठ्ठावीसशे दिला पण चौतीसशे दाखवला आणि म्हणून तरीसुद्धा बाराशे रुपये, त्या सहाशे रुपये बोगस आहे.
एवढं करून बाराशे ऐंशी तुमचे जास्त आहे,
बाराशे ऐंशी आमचे जास्त आहे आणि त्यात पुन्हा हे आमच्या पूर्ण हा पगार धरला, आता दिलेले पैसे धरले तर आम्ही आता पंधराशे रुपये जास्त दिलेले.
दोनशे रुपयांनी.